पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेसाठी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी जाहीर सभा पार पडली. या सभेसाठी सोलापूर शहरातील तसंच ग्रामीण भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी नुकतंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. सोमवारी झालेल्या मोदींच्या सभेसाठी देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. नागरिकांना होम मैदान इथं आणण्यासाठी देवेंद्र कोठे यांनी गाड्यांची सोय केली होती. तब्बल पस्तीस आयशर गाड्यातून नागरिक मोदींच्या सभेत सहभागी झाले होते.
देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र दादा कोठे तुम आगे बढ़ो.
जय श्रीराम, जय श्रीराम, देवेंद्र दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र कोठे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.